मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या गुगामल वन्यजीव विभागातील हरिसाल वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या फॉरेस्ट मालूर गावाला लागून वनतलावाचे बांधकाम जवळपास 3 वर्षापूर्वी करण्यात आले होते. सदर तलाव परिसरातील शेतकऱ्यांना तलावाच्या माध्यमातून सिंचन सुविधा उपलब्ध होत आहे, म्हणून शेतकरी बारामाही शेती करीत आहे. तर दुसरीकडे तलावास लागून असणाऱ्या जंगलातील वन्य प्राणी या तलावाच्या माध्यमातून आपली तहान विझवितात. तसेच तलावाच्या पाझरमुळे परिसरातील लहान मोठ्या नदी नाल्यांना संजीवनी प्राप्त झाली असून पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण बाब आहे. फॉरेस्ट मालूरसह तांगडा, खोपमार, चौराकुंड या गावांना तलावाचा फायदा झाला आहे. उन्हाळ्यात या तलावाच्या माध्यमातून फॉरेस्ट मालूर गावातील पाळीव प्राण्यांना सुद्धा पिण्याच्या पाण्याची सोय होते. मात्र या तलावासंबंधित महत्त्वपूर्ण व गंभीर बाब अशी की प्रत्यक्षदर्शनी फॉरेस्ट मालूर तलावाचे बांधकाम नियमानुसार पूर्ण केल्याचे दिसून येत नाही. तलावाची संरक्षण भिंत अपूर्ण व एकाच बाजूने बांधलेली आहे. इतकेच नव्हे तर वेस्ट ओव्हर सुद्धा बांधल्याचे दिसून येत नाही. जर या तलावाचे बांधकाम गुणवत्तापूर्ण केले गेले असते तर निश्चितच या तलावाचा आज दुप्पट फायदा झाला असता, हे विशेष. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.